नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. वर्दीतील रनदूत अमोल गुरले यांची दमदार एंट्री, 55 लाख रुपयाचा वाळूचा मुद्देमाल जप्त. अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांच्या मध्यरात्रीच्या धडक कारवाईत दमदार एंट्री झाली, ज्यात त्यांनी अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या माफियांवर जबरदस्त कारवाई केली. मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदीच्या पात्रात पोलीस पथकाने छापा टाकून 55 लाख रुपयाचा वाळूचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेत एक हायवा, मिनी हायवा, एक जेसीबी मशीन समाविष्ट आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखाली टीमला गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की काही वाळू माफिया हायवा व जेसीबीच्या मदतीने नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करत आहेत. या माहितीवर कारवाई करण्यासाठी गुरले यांनी पोलीस पथक तयार केले आणि चकावणी देऊन 2:30 वाजता बैलगाडीच्या सहाय्याने घटनास्थळी पोहोचले. तत्पूर्वी संबंधित ठिकाणी पोलीस पोहोचण्याचे रस्ते अत्यंत अडचणीचे होते. त्यामुळे पोलिसांनी चपळतेने वाणीयुक्त निर्णय घेत बैलगाडी वापरून उष्णतेत आणि अंधारातही यशस्वी छापा टाकला. त्यांचा हा साहसी निर्णय वाळू माफियावर प्रभावी ठरला. अंबड पोलिसांनी वाळू माफिया यांना अचानक गाठून अवैध उत्खनन करणाऱ्या हायवा व मिनी हायवा आणि जेसीबी जप्त केली. एकूण 55 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामुळे वाळू माफियामध्ये खळबळ उडाली असून स्थानिक स्तरावर पोलीस कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे. पोलीस ठाणे अंबड येथे सदर कारवाईबाबत पोलीस उपनिरीक्षक भगवान रोडे, पोहेका दीपक पाटील, पोलीस शिपाई अरुण मुंडे, पोलीस शिपाई भानुसे आणि स्वप्नील भिसे यांनी महत्वाची भूमिका पार पाडली आहे. सदर कारवाई करत असताना पोलिसांनी सर्वोत्तम समन्वय साधला आणि वाळू माफिया तात्काळ कारवाई केली. सदर प्रकरणी पोलीस ठाणे अंबड येथे कलम 303(2), 62 3(5) भारतीय खनिज कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. त्यांच्या सर्वतोपरी सहाय्यक व मार्गदर्शन पोलिसांना या ठिकाणी यश प्राप्त करण्यासाठी मदतीचे ठरले. अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखाली या कारवाईने एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या धाडसी कार्यामुळे वाळू माफियावर वचक बसला आहे. त्यांनी कडक आणि परिणामकारक पद्धतीने कारवाई केली आणि त्यांचं समर्पण व कठोरता हे सर्वांच्या नजरेत आहे. अमोल गुरले यांचा दबंग स्वभाव आणि कार्यप्रणवता यामुळेच अंबड पोलीस ठाण्याचे स्थानिक स्तरावर विश्वासार्हता वाढली आहे. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांची संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात, काय म्हणाले.
काल दिनांक म्हणजे आज दिनांक 7/5/2025 रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली की मठपिंपळगाव शिवारामध्ये दुधना नदी पात्रामध्ये अवैधरित्या वाळूची उत्खनन करून चोरी करणं चालू आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही रात्र गस्तीवर असलेले PSI Narode आणि सोबत त्यांचे पथक, आमचे डीबी पथक अरुण मुंडे भिसे आणि चालक भानुसे असे आम्ही सर्व शासकीय वाहनांना तिथे गेलो. तिथे रस्ता एवढा हे झाला होता त्या मठपिंपळगाव शिवारात, तर गाडी आम्हाला जाणं शक्य नव्हतं दुधना नदी पात्रात. तर गाडी आम्ही साईडला लावून तिथे बैलगाडीच्या साह्याने वाळू माफियांना चकवा देण्यासाठी आम्ही बैलगाडीच्या साह्याने तिथे गेलो. तिथे जाऊन छापा मारला. छापा मारला असता आम्हाला तिथे एक हायवा, एक मिनी हायवा आणि एक JCB वाळू भरण्याच्या तयारीसाठी आलेले तिथे आम्हाला मिळून आले. ते आम्ही ताब्यात घेऊन जप्त केले. त्यावर पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आणि एकूण असा 55 लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
किती आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
त्यात एकूण 3 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
रात्री किती वाजता येईल?
हे रात्री 2:30 वाजता आम्ही तिथे छापा मारलेला आहे.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.